सावीला पूजेत एकटं सोडून Dhairya घालवतोय Ira सोबत वेळ. सावी नाही तर Ira सोबत Dhairya पोहोचला डेटवर. julali gaath ga मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत एकीकडे Dhairya सावीचं लग्न तर झालंय, पण दुसरीकडे Dhairya सावीला धोका देतोय आणि त्याचं अफेअर आहे Ira सोबत. आणि आता या सगळ्यातच येणारा एपिसोड्स खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे हरतालिकेची पूजा आहे आणि घरात सगळे जमलेले असतात. दोघी वहिनी आणि सावीचे दीर सुद्धा तिथे असतात, पण Dhairya मात्र नसतो. हरतालिकेची पूजा सावी मनापासून सुरू करते, पण तितक्यातच तिला तिचे दोन्ही दीर टोकतात. भास्कर तिला म्हणतो, काय ग, कुठे आहे तुझा नवरा? ही पूजा तर जोडाने केली जाते, हरतालिकेच्या पूजाचा जोडीचा मान असतो, पण तुझा नवरा तर इथे दिसतच नाही आहे. यावर सावीला सुद्धा रिअलाइज होतं की Dhairya एवढ्या महत्त्वाच्या पूजेला तिच्यासोबत नाही म्हणून. ती Dhairyala फोन करते, पण इथे बघायला मिळतं की Dhairyचा फोन मात्र Iraच्या हातात असतो. सावीचा फोन बघून ती तो फोन कट करते आणि त्यानंतर Dhairyala म्हणते की Dhairya, तुझा सगळा वेळ आतापासून फक्त माझा असणार आहे, आणि ती Dhairyala मिठी मारते. तर इकडे सावी मात्र टेन्शनमध्ये आहे की नेमकं Dhairyane तिचा फोन का उचलला नाही आणि तिला चिंता वाटते की या पूजेला Dhairya तिच्यासोबत बसेल की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. Ira आणि Dhairya मिळून सावीला धोका देत आहेत, दोघांची डेट सुरू आहे. तर इकडे सावी पूजेसाठी Dhairyची वाट बघते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairya वेळेत पोहोचेल की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.